सात समुद्रांचे पाणी राज्याभिषेकासाठी जल हे झाले तीर्थांची घर, नाव दिले तयाचे गंगासागर. याला तीर्थ गंगासागर तलाव असे म्हणतात. याचं खोल बत्तीस फूट खोल आहे, रुंदी एकशे चौऱ्याऐंशी मीटर आहे. वर्षाचे बारा महिने पाणी पुरवणार तीर्थ गंगासागर तलाव. एक वेळेस राज्याभिषेकाच्या वेळी जेवण कमी पडेल, परंतु गडावरचं पाणी कधी कमी पडणार नाही. हे गंगासागर तीर्थ म्हणण्यात आलेलं बघा. कल्पना करा, देव देवतांना अभिषेक घालायचं म्हटलं तर इथून लोक गडावरतून पाणी घेऊन जातात. पाच नद्यांचं पाणी स्वतःपेक्षा गडावरचं पाणी, तीर्थ पाणी गडावरच्या खाली घेऊन जातात बघा. या साईडला समोर तुम्हाला दोन स्तंभ पाहायला भेटतात. हे मनोरे स्तंभ आणि विजयी स्तंभ. मनोरे स्तंभ एकावर एक सात मजली. सातव्या मजलीवरती पाण्याची टाकी होती, तांब्याने घडवलेली पाईपलाईन होती. प्रत्येकी महालामध्ये कारंजे होता, पैठणी कापड मखमली फुलांनी सजवलं गेलं होतं. महाराजांच्या राण्या थंड हवा खाण्यासाठी खास याच ठिकाणापासून होत्या. याला मनोरे स्तंभ असे म्हटलं जाईल बघा. साईडला आहे विजय स्तंभ. आपल्या राजाने कुठला गडकिल्ला तो कुठला गडकोट स्वराज्यावरती म्हणजे स्वराज्यामध्ये सामील करणार असेल तर एकावर एक पाचव्या मजलीवरती जाऊन गवताची मोली भगवान फडकावला जायचा. कारण की आजूबाजूच्या गडकोट किल्ल्याच्या लोकांना, सह्याद्रीच्या लोकांना समजलं पाहिजे की आपल्या स्वराज्यामध्ये कुठला ना कुठला गडकिल्ला सामील झालेला आहे. म्हणून तर त्याला विजयाचं प्रतीक विजयी स्तंभ असे म्हणण्यात आलेलं बघा. समोर साईडला आहे पालखी दरवाजा. शिवरायांची किंवा आऊसाहेबांची पालखी चालू झाली तर या पालखी दरवाजातून आतमध्ये राजवाडामध्ये प्रवेश करायची. तो बाल्ले किल्ल्याचा बॅक साईडचा मेन गेट म्हटला तो पालखी दरवाजा बघा. या गेट मधून आतमध्ये जायचं म्हटलं तर परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये एंट्री नव्हती. या गेट मधून फक्त आपल्या महाराजांची आऊसाहेबांची पालखी इथून आतमध्ये जात होती बघा. महाराजांची पालखी जर गडावरती येणार असेल तर आरती ओवाळली जायची याच ठिकाणापासून, मग बाल्ले किल्ल्यामध्ये प्रवेश. जे शिवभक्त महाराजांच्या भेटीसाठी येणार असतील तो मेन गेट म्हटला तर नगारखाना. बाल्ले किल्ल्याचा मेन गेट नगारखाना आहे. तो नगारखाना आपण बाल्ले किल्ला पाहून झाल्यानंतर आपल्याला पुढे पाहायला भेटणार आहे. आता आपण रायगड किल्ला, बाल्ले किल्ला पाहायला सुरुवात करणार आहोत. बाल्ले किल्ला काय, जिथे बाल्ले किल्ल्याचं काय महत्व आहे, हा बाल्ले किल्ल्यामध्ये आतमध्ये जाऊन आपण जाणून घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.